वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. किनवट तालुक्यातील दहेली गावामध्ये रस्ते व नालीची दयनीय अवस्था या सर्व बाबींकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज, असे प्रतिपादन पिंटू पाटील वायफणीकर, सामाजिक कार्यकर्ते यांनी केले. किनवट तालुक्यातील मौजे दहेली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. मुख्यतः यामध्ये रस्ता, नाली, नाल्या त्वरित साफसफाई करा, होणारा डेंग्यूचा प्रसार होण्याची शक्यता आणि या दुर्गंधी पाण्यामुळे कुटुंबातील डेंग्यूची लागवण झालेली आहे, तरी त्वरित उपाययोजना करावी, असे पिंटू पाटील वायफणीकर, सामाजिक कार्यकर्ते यांनी सरपंच व ग्रामसेवक यांना प्रतिपादन केले व दहेली गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे, परंतु येथे सरपंच व ग्रामसेवक यांनी कोणतीच उपाययोजना केलेली दिसत नाही, असे दहेली गावातील गजानन एनगटवार, ऋषिकेश एनगटवार, अशोक बावणे, सुनील तुमावार नागरिकांनी प्रति आरोप केलेला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
सांडपाणी नालीमध्ये चालू आहे, पण वाहतं पाणी कुठंच नाही. इथं समोर आहे ना बांधकाम चालू आहे, तिथं पाणी पूर्ण अडून ठेवलेलं आहे. ते पा तुम्ही नालीचा सांडवाच नाही काढत, पाणी समोर जाऊ कसं? हा? पाणी सर्व रुकावट झालेलं आहे. घरात पूर्ण आहे की नाही ओलावा निर्माण झालेला आहे. हा?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.